माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मागच्या काही दिवसात आपल्या जिल्ह्यात झालेल्या पुरामुळे जिल्हा परिषदच्या मालमत्ता जसे की प्राथमिक शाळा, अंगणवाडी, ग्रामपंचायत कार्यालय, PSC, sub centre, स्मशानभूमी हे सगळे बरेच ठिकाणी नुकसान झालेले आहे. 347 शाळा तसेच 284 अंगणवाडी, 53 ग्रामपंचायत कार्यालय, 93 स्मशानभूमी, 36 पाणी पुरवठा योजना, तसेच जवळपास 696 VR, ODR आणि नॉन प्लॅनचे रोड्स असं नुकसान आपल्या जिल्ह्यात झालेले आहे. जिल्हा परिषद मार्फत आपण निवारा शेडमध्ये आरोग्याची शिबिर तसेच शुद्ध पिण्याची पाण्याची सुविधा टँकरमार्फत, त्याच्यानंतर पूर परिस्थिती कमी झाल्यानंतर गावात स्वच्छतेच्या मोहीम खूप मोठ्या प्रमाणात आपण सुरुवात करण्यात आलेली आहे. 88 गावापैकी जवळपास 65 गावामध्ये स्वच्छतेचं अभियान झालेली आहे. बाकी 23 गावामध्ये पण आज, उद्या आणि पुढच्या 3 दिवसामध्ये स्वच्छतेच्या मोहीम आपण पूर्णपणे घेणार आहे. आणि तसेच काही निवारा शेडमध्ये फिरती शौचालयाची मागणी होती. 250 फिरती शौचालय पण आपण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. आता पुरामुळे झालेल्या नुकसानामुळे 347 जे शाळा होती त्या शाळामध्ये अभ्यास करणारे आपले जिल्हा परिषद शाळामध्ये अभ्यास करणारे मुलं पटसंख्या जवळपास 6275 अंदाजे, ते वाढून 7000 पर्यंत पण असू शकतात. एवढं सगळे मुलांचे जे पुस्तक, बॅग आणि सगळे जे दफ्तर खराब झालेले आहे त्यासाठी आपण वेगळे एक विशेष मोहीम राबवून पुढच्या 8 दिवसात हे सर्वच मुलांना सगळे साहित्य देण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत. आणि पुढच्या 8 दिवसात हे सगळे मुलांना सारखंच एक सगळे अभ्यास करण्यासाठी जेवढं साहित्य लागतात ते सगळे साहित्य आपण पुरवठा करणार आहोत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.